नमस्कार, मी वर्षा नितीन तिडके, पिंपरी चिंचवड अॅडव्होकेट असोसिएशनची महिला सचिव. आज येथे प्रभात न्यूजपेपरने आम्हाला गणपतीची आरती करण्यासाठी बोलवले, त्याच्यासाठी मी मनापासून प्रभात न्यूजपेपरच्या सर्वच याला धन्यवाद बोलते आणि आम्हाला इथं संधी दिली इथे येऊन दोन शब्द ह्याची, त्याच्यापासून मी प्रभात न्यूजपेपरची मनपूर्वक आभारी आहे.
गणपतीला यावर्षी काय साजरा करतात मॅडम?
यावेळेस गणपतीला मी नवीन असं मागणं करेल की आता आम्ही महिला आहो आणि महिलांना प्रत्येक ठिकाणी म्हणतात की महिलांना प्रथम प्राधान्य आहे, महिलांना पहिले, पण खरंच आहे का? त्याच्यावर खरंच अंमलबजावणी होते का? आज मी महिला वकील आहे, त्यामुळे कन्व्हेन्सिंगचा जर विषय घेतला, कन्व्हेन्सिंगमध्ये प्रॅक्टिस करताना एक महिलांना तिथे डॉक्युमेंट दस्त जर नोंदणीला लावतात, त्याला खरंच नंबर लागतो का? किंवा तिथे गेल्यानंतर ज्या अधिकाऱ्यांची अडवणूक होते, हे डॉक्युमेंट होणार नाही, हे डॉक्युमेंट होणार नाही, किंवा त्यासाठी जे अवैध जे अमाऊंट वगैरे मागितली जाते ती कुठेतरी थांबवायला पाहिजे. कारण की जे सरकारने म्हटलं की ही दस्त नोंदणी होऊ शकते, तिथे विनाकारण कुठल्या तरी कागदपत्रासाठी थोडासा याच्यासाठी की हे नाही आहे, हे आणा, हा डॉक्युमेंट नाही आहे, तो गैरप्रकार थोडासा कमी झाला पाहिजे. किंवा पैशाची जी मागणी आहे दर दिले तरच होईल त्याप्रकारे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथं बरेचसे पुरुष पण काम करतात, त्याच्यामुळे नंबर दस्त भरपूर लागते, पण महिला घरून आल्यानंतर त्यांचा दस्त नोंदणी लागतो का? म्हणून महिलांना एक सुविधा तिथं की गेल्यानंतर त्यांचा दस्त लवकर लागावा किंवा त्यांचा दस्त नोंदणीसाठी घेण्यात यावा, ही एक सुविधा करायची असं गणपतीला मी तर मी यावेळेस गणरायाला हेच मागणं करेल की महिलांसाठी एक दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये एक वेगळा निश्चित वेळ ठेवण्यात यावा किंवा महिलांसाठी एक सेपरेट दुय्यम निबंधक ऑफिस ओपन केलं तर खूपच छान होईल. <laughs> म्हणजे जेणेकरून महिलांना पण घरचं बघून बाहेरचं काम करता येईल.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्याला प्रभातच्या माध्यमातून सर्व नागरिकांना, सर्व वकील बंधू आणि भगिनींना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देते आणि प्रभातलाही, प्रभातने आम्हाला इथं बोलवलं, आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. मी ॲडव्होकेट प्रमिला हरीश गाडे, अध्यक्ष, पिंपरी चिंचवड अॅडव्होकेट असोसिएशन. यावर्षी गणरायाला तसं सांगायचं गेलं तर मी गेल्या वर्षापासून वकिलांसाठी काम करते आहे. गेल्या वर्षी मी सेक्रेटरी म्हणून काम केलं, ह्यावर्षी मी अध्यक्ष या पद भूषवत आहे. गेल्या वर्षी आम्ही आमच्या कार्यकारिणीमध्ये बरीच कामं केली, ज्याच्यामध्ये आमचं मोशी इथलं कोर्ट असेल, आमचं नवीन कोर्टाचं नेहरू नगरचं स्थलांतर असेल, हे सगळे ठराव करणं, अर्ज पोचवणं, पत्रव्यवहार पूर्ण करणं, डिस्ट्रिक्ट कोर्ट, हायकोर्ट असेल, मंत्रालय असेल, इथे पत्रव्यवहार करणे, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. त्याच्यामुळं आम्हाला आता जी कोर्टाची संख्या 5 होती त्याच्यावरून आता 11 झाली आहे. आता 11 संख्या झाली आहे, पण अजून आम्ही पोलीस स्टेशनची पण मागणी केली आहे. त्या पोलीस स्टेशनच्या मागणीमध्ये अजून थोडंसं काम बाकी आहे, तर त्याचाही पाठपुरावा आम्ही करतो आहे, चालू आहे काम त्याच्यामध्ये. त्याच्या संदर्भात आम्ही निवेदनं दिलेली आहेत की Ravet police station, Wakad police station, Hinjawadi अख्खं पूर्ण वाकड आणि हिंजवडी रावेत आणि इकडे दिघी पोलीस स्टेशन, ही अशी पोलीस स्टेशनची आपण मागणी केली, जेणेकरून आपल्याला जी आपली नवीन येणारे ज्युनियर वकील आहेत त्यांना पुण्यात न जाता आपल्या पिंपरी कोर्टातच सगळे पोलीस स्टेशन इथं येतील आणि इथंच सगळी कामं चालतील. ह्या दृष्टीनं आपण पावलं उचललेली आहेत. मागच्या वर्षीपासून आपण हे काम करतो आहे. आम्ही मागच्या वर्षी असताना तेव्हापासून आणि आताही आम्ही तीच कामं करतो आहे, जेणेकरून वकील आमचे पुढे हे जातील. मी त्यांच्या दृष्टीने गणरायाला एवढी मागणी करेल आणि आपल्या सरकारला मागणी करेल की जे नवीन ज्युनियर वकील असतात त्यांना येणं जाणं किंवा नवीन स्टायपेंड म्हणून त्यांना 5,000 ते 10,000पर्यंत त्यांना मदत करावी, जेणेकरून ज्युनियर वकीलांना सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना फार त्रास होणार नाही. जे आपले सिनियर वकील आहेत, ज्यांची प्रॅक्टिस 30-30 40-40 वर्ष कोर्टात झालेली आहे, परंतु त्यांच्यासाठी अजूनपर्यंत आपल्याकडं कुठलीच पेन्शन योजना नाही आहे, कुठल्या त्यांच्या ह्याच्यापर्यंत नाही आहे. तर तसे आम्ही निवेदनं दिलेली आहेत भरपूर, बार काउन्सिलला निवेदनं दिली आहेत, बार काउन्सिल ऑफ इंडियाकडं पाठपुराव्याचं काम चालू आहे की बाबा जे सिनियर आहेत ज्यांना आत्ता खरंच गरज आहे त्यांना पेन्शनसारखं मिळण्याची किंवा त्यांना त्यांचं म्हातारपणात उदरनिर्वाह चालवण्याची, तर त्यांच्यासाठी एक योजना राबवावी अशी आम्ही निवेदनं करतो आहे आणि ते प्रयत्न आमचे चालू आहेत.
नमस्ते, मी ॲडव्होकेट पद्मावती लक्ष्मण पाटील, माजी ऑडिटर, पिंपरी चिंचवड वकील संघटना. तर आज प्रभातच्या वतीनं आम्हाला आमंत्रित करण्यात आलेलं आहे इथं. तर माझ्या वतीनं सर्व पिंपरीवासियांना श्री गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा आणि प्रभातच्या वतीनं आम्हाला इथं आमंत्रित केलं आणि बोलण्याची संधी दिली तर आभार.
काय साकडं घातलं मॅडम गणरायाला?
मी गणरायाला एवढंच साकडं घातलेलं आहे की सध्या जे वातावरण आहे या वातावरणामध्ये महिलांवरती खूप अत्याचार होत आहेत. म्हणजे 3 वर्षाची बाळ असू दे किंवा एजड असू देत, त्यांना सुरक्षाही राहिलेली नाही. आणि जे कायदे आता आहेत तर ते कायदा इतका कडक नाही आहे आणि तो पुरेसा नाही आहे. तर कायद्यामध्ये सुधारणा होऊन कडक वृत्तीचा कायदा म्हणजे ज्या पद्धतीनं अत्याचार होतो तर तेवढ्याच वृत्तीचा कडक कायदा त्यांच्यासाठी बनवला पाहिजे, जेणेकरून जो अत्याचार करेल तर तो 10 वेळा विचार करेल की हे अत्याचार आपण त्यांना मनातसुद्धा त्याचा विचार हा आला नाही पाहिजे की अशा प्रकारचा महिलांवरती अत्याचार आपण केला पाहिजे म्हणून. तर त्या कडक कायद्याची सरकारला एवढीच माझी मागणी आहे की एकदम कडक कायदा व्हावा आणि जेणेकरून ती समाजामध्ये भीती बसावी की ज्या वृत्तीची लोकं आहेत, जे महिलांवरती अत्याचार करतात किंवा लहान मुलं आहेत किंवा महिला आहेत, त्या सुरक्षित नाही आहेत, बाहेर त्या पडू शकत नाहीत. आज जर आरक्षण महिलांना मिळालेलं आहे किंवा स्वातंत्र्य जर दिलेलं आहे कॉन्स्टिट्यूशनने, पण त्या पद्धतीनं ती इक्वॅलिटी राहिलेली नाही. म्हणजे महिला संध्याकाळी 7च्या पुढं आणि सकाळी 6पर्यंत ती फिरू शकत नाही. जसा जेंट्स पुरुष हा कधीही वावरू शकतो बाहेर, तसं महिला एकटी राहण्याचा तिला अधिकार आहे. तिला वडिलांची, भावाची किंवा पतीची ही आवश्यकता भेटली नाही पाहिजे, कारण तिला तेवढं स्वातंत्र्य कॉन्स्टिट्यूशनने दिलेलं आहे, पण तेवढा कडक कायदा नसल्यामुळं त्या महिलांवरती इतका अत्याचार होतो आहे. आणि बाहेरच्या देशात जर म्हटलं तर यावरती एकदम कडक कायदे बनवलेले आहेत, त्या प्रकारचे अत्याचार होत नाहीत. पण आपल्या इथं भारतीय संस्कृती आहे आणि ह्या संस्कृतीमध्ये हे असे कृत्य घडतात, हीच अपमानास्पद आणि लज्जास्पद गोष्ट आहे असं मला वाटते. आणि ते अत्याचार कुठेतरी थांबावेत हीच विनवणी मी गणरायाला केली आणि सरकारलाही माझी तीच विनवणी आहे की अशा प्रकारचे एकदम कडक कायदे बनवावेत आणि तिथल्या तिथं ती शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा असे घडला नाही पाहिजे प्रकार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरव कुंभार, उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड अॅडव्होकेट असोसिएशन. या ठिकाणी मी प्रभातच्या माध्यमातून तमाम पिंपरी चिंचवडवासियांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. गणरायाला साकडं असं घातलं की या आपल्या पिंपरी चिंचवड वाढतं शहरीकरण, पिंपरी चिंचवड शहराची आपली लोकसंख्या साधारणतः 25 लाखाच्या पुढं आहे. त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये न्यायालयांची संख्या ही अपुरी आहे. त्याच्यामुळं नक्कीच जे कोर्ट आहे त्याच्यावरती वाढत्या लोकसंख्येचा, वाढती गुन्हेगारी, वाढत्या शहरीकरणाचा ताण पडत आहे. त्याच्यामुळं लोकांची, पक्षकारांची न्यायदानाच्या कामामध्ये दिरंगाई होत आहे न्यायालयाकडून. त्याच्यामुळं वकिलांनाही पर्यायाने पक्षकारांनाही त्याचा त्रास होत आहे. तसेच न्यायालयांची इथली लोकसंख्या कमी असल्यामुळं अपिलातील जे दावे आहेत ते आपल्याला पुणे येथील शिवाजीनगर कोर्टामध्ये दाखल करावे लागतात. त्या दावे दाखल करण्यासाठी शिवाजीनगर कोर्टामध्ये वकील पक्षकार यांची जा ये होत असते, जाणं येणं त्यांचं वाढत असतं. शहरीकरणामुळं जे ट्रॅफिकचा मोठा प्रश्न आहे, परत तसंच शिवाजीनगर येथील वाहनांचं पार्किंग त्याचा बी खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे वकिलांना आणि पक्षकारांना खूप त्रास होत आहे. आणि मोस्टली जवळजवळ 70 ते 80% पिंपरी चिंचवड शहरातील जे दावे आहेत ते पुणे कोर्टामध्ये दाखल असल्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टीसाठी पुण्याला जावं लागतं आहे. पर्यायाने जर आपल्या इथं नवीन कोर्टाच्या इमारतीचं काम चालू आहे, लवकरात लवकर जर तिथं नवीन न्यायालय चालू झालेच तर नागरिकांना तसेच वकिलांना त्या गोष्टीचा फायदा होणार आहे आणि कायद्यामध्ये व्यवस्थित कायद्याचे इम्प्लिमेंटेशन व लोकांना न्याय देण्याचं काम जलद गतीने होईल, यात मात्र काही शंका नाही. पिंपरी चिंचवड शहरामधील न्यायालयांची संख्या वाढण्यासाठी आम्ही असोसिएशनच्या वतीने पत्र मंत्रालय असेल, बार काउन्सिल असेल, विधी विभाग असेल मंत्रालयाचं, या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करत आहोत आणि लवकरात लवकर तिथलं न्यायालयाच्या इमारतीचे काम पूर्ण होऊन तिथं जास्त संख्येने न्यायालय चालू व्हावेत असे आम्ही त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.